आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
मी अर्जुन शिरसाट, या छत्रपती स्मारक काकडवाडी पुतळ्याचा मी अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष मी. आणि यो पुतळा, छत्रपती पुतळा यो 6 जून 2010ला यो बसवलेला आहे. याच्यात आम्ही 4 ते 5 जणांचं योगदान आहे. याच्यात या पुतळ्यासाठी कुठल्याही गोष्टीचं स्थानिक जे काँग्रेसचे पुढारी किंवा हे आहे यांचं कुठलंही योगदान नाही. आणि राहिला प्रश्न का आम्ही 2013ला यो छत्रपती स्मारक मोठं बनवण्यासाठी काकडवाडी येथे ते संगमनेरचे माजी आमदार यांच्याकडे गेलतो. त्यावेळेस त्यांनी आम्हाला विरोध दर्शवला की छत्रपती पुतळ्यासाठी मी निधी देत नाही, माझ्याकडे यायचं नाही, आम्हाला हाफिसच्या बाहेर काढलेले. मग यांचं पुतना मावशीचं प्रेम आता जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी का उतू आलं आणि यांचे योगदान काय आहे? जे आता जे बॅनर छापिते आहेत, जे उद्घाटनामध्ये आमचं कुठल्याही मुलाचं एकचही कोणत्याही मुलाचं नाव नाही त्या पत्रिकामध्ये आणि कोणत्याही मुलाला विश्वासात घेऊन काम करण्याचा प्रयत्न नाही केला. यांचं फक्त जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तोंडावर यांचं हे राजकारण चालू झालेलं आहे. ना कुठलाही 40 वर्षाचं हे मुघल सरकार होतं का? आम्ही काही मुघल सरकार, आम्ही काही अतिरेकी होतं का? आम्ही निधी मागण्यासाठी गेलतो तर आम्हाला हाफिसच्या बाहेर हे माजी आमदार साहेबांनी याने आम्हाला हाफिसच्या बाहेर काढून दिलेलं आहे. आणि राहिले त्यांचे कार्यकर्ते गावातले, याने आतापर्यंत आम्हाला कुठलाही निधी उपलब्ध केलेला नाही, साधी वर्गणी सुद्धा देऊ शकलेले नाही. आणि रात्रीचा दिवस कष्ट करून हे आमचे छत्रपती स्मारकच्या राजग्रुप मंडळ असून द्या किंवा हे जे तरुण वर्ग आहे यांना यांनी हे उभं केलेलं आहे सगळं. आणि राहिला प्रश्न यो आहे ना, त्यांची साधी वर्गणी सुद्धा अजूनपर्यंत माहीत नाही या स्थानिक पुढाऱ्यांची. तेव्हा यांनी कुठलंही एवढं योगदान उद्या भूमिपूजन करण्याचा प्रयत्न करू नये, याला आम्ही उद्या सादर विरोध दर्शवणार आहे, तेव्हा तुम्ही प्रयत्न सुद्धा करू नये. आणि राहिला प्रश्न उद्या तुम्ही निधी उपलब्ध झाला, प्रशासकीय निधी उपलब्ध झाला तो कुठे आहे, कोणत्या कागदावर आहे, दाखवा आम्हाला, पुरावा सादर करावा, किती निधी आहे, प्रशासकीय निधी किती आहे तो आम्हाला सादर करावा, मग उद्घाटन करावा. नाहीतर जिल्हा परिषद पंचायत समितीचे तोंडावर गाजर दाखवायचे, जनतेला भूल थापा द्यायचे बंद करा.
सुतळीनं रातचे माप घेऊन तुम्ही हे कार्य एका पोराला कोणालाही विश्वासात घेतलेलं नाही. जे आमचे पहिले 7 ते 8 पोर आहे, त्याच्यानंतर आता आमचे 30 का 40 पोरं, आम्ही तरुण वर्ग आहे, हे सगळे छत्रपती स्मारक साठी रात्रंदिवस. साधी यांना शिवजयंती सुद्धा माहीत नाही, या स्थानिक पुढाऱ्यांना शिवजयंतीला सुद्धा योगदान नाही, साधी ज्योत आणण्यासाठी योगदान नाही, इकडलं स्वच्छताच्या बाबतीत कुठलं योगदान नाही. मग यांचं आदुपरी प्रेम तू कशासाठी आलं? यांनी उद्या येण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सादर यांना काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध करण्याचा प्रयत्न करू, तेव्हा त्यांनी येण्याचा प्रयत्न करू नये. जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय!